नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपला जळगाव जिल्ह्यात सर्वात मोठा धक्का बसलेला असतानाच आता भाजपने जो दावा केला होता की पाच लाखाच्या ल लीडने आम्ही सीट जिंकणार, त्यावर पाणी फिरलेलं दिसत आहेत. भाजपच्या या देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत अक्षरशः सगळ्या खुर्च्या रिकाम्याच होत्या. शंभर जणांच्या वरती एक सुद्धा व्यक्ती नव्हता आणि पाच लाखांच्या लीडने हे कसे जिंकणार असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्या रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. आपण बघू शकता, फडणवीसांची सभा चालू आहे. सभेत स्टेजवर काही व्यक्ती आहेत, परंतु समोर कोणीच ऐकायला दिसत नाही. पाच लाखांचा लीड आम्ही राखणार अशी मोठी घोषणा करतात, परंतु समोर लोक भाषण ऐकायला सावलीत सुद्धा उभे नाहीत. तर या मतदान कसं होईल असा प्रश्न जळगावकर वासियांना आहेत. दोन दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्यात भाजपला ठाकरेंनी मोठा धक्का देत विद्यमान खासदारांचा प्रवेश शिवसेनेत झाला होता. त्यानंतर भाजपची अशी झालेली अवस्था बघता भाजप पाच लाखांनी जिंकणार तर नाहीच, परंतु पाच लाखांनी पराभव होईल हे मात्र निश्चित. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांच्या या रिकाम्या खुर्च्यांच्या सभेने भाजपची हार फिक्स झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.